तुम्ही कधी दोन ते तीन दिवस टिकणारी वाफेवरची ही शिमला मिरचीचं भरीत कधी खाल्लं का नाही हो? आता एकदा नक्की करून बघा. शिमला मिरची स्वच्छ अशी धुवून घ्यायची, थोडासा देठ कापून मध्येतनं अशी चिरून घ्यायची.
बरं का.
गॅसवरती कढई ठेवून अर्धी वाटी शेंगदाणे आणि दोन चमचे तीळ घालून छान भाजून घेतले. त्याचबरोबर अर्धी वाटी खिसलेलं खोबरंसुद्धा भाजून घेतलं. आता दोन चमचे इतकं बेसनचं पीठसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे असं लालसर होईपर्यंत. भाजलेले सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा. पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्यायचं. बघा सर्वांचा छान असा एकजीव झाला की याच्यामध्ये आपण भाजलेलं बेसनचं पीठ होतं ते घालायचं, छान मिसळून घेतलं आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सुद्धा मिसळून घेतलं. आता हा सर्व मसाला का नाही सिमला मिरचीमध्ये भरून घेतला. गॅसवरती अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, चाळण ठेवून ही भरली मिरची त्याच्यावरती ठेवून ना दहा मिनटं वाफून थोडंसं तेल घालून ही वाफवलेली मिरची घालून वरून थोडंसं मीठ घालून सगळीकडे अशी फ्राय करून घेणार आहोत.
थोडंसं
बघा वाफवली भरली मिरची तयार आहे.